अध्यक्ष महोदय प्राप्त झालेला उत्तर असमाधानकारक आहे आणि मंत्री महोदयाची अधिकाऱ्याने दिशाभूल केली आहे असं मला म्हणायचं आहे शिक्षण क्षेत्रातील सर्वात मोठा भ्रष्टाचार किंवा नागपूरपेक्षाही जास्त मोठा भ्रष्टाचार या संबंधाची माहिती मला द्यायची आहे अध्यक्ष महोदय एक महाभ्रष्ट आणि पॉवरफुल अधिकारी विभागीय उपसंचालक आणि आत्ता वर्तमानमध्ये महानगरपालिकामध्ये शिक्षणाधिकारी संदीप संघवे यांच्याबद्दल मला माहिती द्यायची अध्यक्ष मध्ये एवढी मुजोरी येते कशी याचं एक उदाहरण देईन या अधिकाऱ्याने चॅलेंज केलंय की मी संजय उपाध्यायचं प्रश्नच येऊ देणार नाही आणि मागील नऊ दिवसापासून जे मी संघर्ष करतोय प्रश्न साहेब आज गुरुपौर्णिमा आहे माझं भाग्य आहे की आजच्या दिवशी ही लक्षवेधी लागत आहे मला महाराष्ट्रातील प्रत्येक शिक्षकाचा आशीर्वाद भेटेल असा मला विश्वास आहे पॉइंटेड प्रश्न घ्या उपाध्याय सर अध्यक्ष महोदय तांबा अध्यक्ष महोदय मामला गंभीर आहे महोदय हा बोलतो बोलतो अध्यक्ष महोदय मागच्या अधिवेशनात जेव्हा मी मुद्दा मांडायचा प्रयत्न केला माझी चौकशी करण्यासाठी दोन दोन अधिकारी माझ्या विधानसभेत फिरत होते की मी कुठे जातो काय करतो त्यांचं दुर्दैव आणि माझं भाग्य की ते अधिकारी आमच्या कार्यकर्त्यांना सापडले आम्ही त्यांना ऑफिसमध्ये बसवलं त्या लोकांनी माझी माफी मागितली बोले आजच्या पुढे तुमच्या विरोधात असं करणार नाही अध्यक्ष महोदय या अधिकारीने मेसेज दिलाय की माझे संबंध वरपर्यंत हे एक आमदार माझा काही करू शकत नाही पण या लोकशाही मध्ये माझा विश्वास आहे आणि म्हणून आज मला वाटत बोलू बोल। दे ना बोलू दे ना येतो सगळं येतो उपाध्याय जी आपण सर्व विषयावरती ना विषयावरती चर्चा करा विषयावर विषय एवढा गंभीर आहे म्हणून तर बसून बसून बोलू बोलू नका नका त्याची नियुक्ती कधी झाली होती हे बघितलं तर तुम्हाला समजेल की एवढी मुजोरी काय आहे अध्यक्ष महोदय ठाणे जिल्ह्यातील अठरा शिक्षक शालार्थ आयडी साठी आवेदन करतात एक वर्ष त्यांना मान्यता भेटत नाही ते हायकोर्टात अपील करतात हायकोर्ट त्यांना सांगतं यांना शालार्थ आयडी द्या हायकोर्टाचा आदेश आल्यानंतर सुद्धा अध्यक्ष मोदय हो आठ महिने हा अधिकारी त्यांना आदेश देत नाही त्यापैकी अकरा लोक कंटेम फाईल करतात कंटेम वर कोर्ट आदेश देतो तीन लाख तीस हजार रुपयाचा दंड दिला जातो आणि त्याच्यानंतर शिक्षकांना जर सालार्थ आयडी भेटत असेल तर ही महाराष्ट्रासाठी दुर्दैवाची गोष्ट हो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय मुद्दा क्रमांक दोन दोन हजार पेक्षा अधिक मान्यता व शालार्थ आयडी सांगवे आणि दिली आहे कुणाला एक वर्ष तर कुणाला दोन ते तीन वर्ष फाईल थांबवली जाते पैसे उचलले जातात आणि त्याच्यानंतर त्यांना शाळार्थ आय दिली जाते महोदय हे कसं चेक करायचं असेल से तर शाळेकडे गेलेला शाळार्थ चा मेल पहा शिक्षकाला प्रत्यक्ष वेतन कधीपासून सुरू झाले याचा तपास करा संपूर्ण घोटाळा अध्यक्ष महोदय दे। आयडी देताना मागची तारीख का टाकली जाते अध्यक्ष महोदय याची चौकशी केली पाहिजे उच्च माध्यमिक शाळेत म्हणजे ज्युनियर कॉलेजमध्ये वाढीव अडीचशे पदांना तो मान्यता देतो स्वतःच्या ताकदीवर येतो शैक्षणिक पात्रता नसताना मान्यता दिल्या जातात पुण्यावरून शिक्षक संस्थांकडून वाढीव पदाचा आलेल्या यादीत मंत्रालयातून तसे शिक्षण उपलब्ध सांगवे जास्तीची नावं ऍड करतो अध्यक्ष महोदय आणि प्रत्येकाकडून सात ते दहा लाख रुपये घेऊन गे घेतले जाते महोदय ऑनलाईन ऍडमिशन मध्ये जो घोटाळा झाला होता कॉलेज कॉलेजमध्ये एक्कावन बोगस विद्यार्थी सापडले होते त्याच्यामध्ये एफ आय आर झाला पण सांगवीवर एफ आय आर झाला नाही अध्यक्ष महोदय जेव्हा मी हे लक्षवेधी घातली या मुंबईत अनेक दलाल आहेत तो आपन। वेग सांग्वे, सांग्वे, सांग्वा सांग्वा तो। जे ॲडमिशन माफिया म्हणू शकतो आपण ते वेगवेगळ्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मला संपर्क करत होते की सांगवे चांगला माणूस आहे चांगलं यासाठी आहे की सामान्य विद्यार्थी साठी रखडतो पण या दलालांना पाहिजे त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन या अधिकाऱ्यांमुळे देता येतो अध्यक्ष महोदय बॅक बॅकडे नियुक्ती महोदय अगोदर शालर हा कोणाचं संदीप संगवे लक्षवेधी मध्ये नाव आहे चला बोला बॅग डेटर नियुक्त्यामध्ये अगोदर शालार्थ आय मग कुणी जास्त तगादा लावला फायली मंजुरीसाठी ओळख केली पत्र व्यवहार केला कोणाचा फोन आला तर मोठ्या त्रुटी लावायच्या मग तडजोड झाली की तीस फाईल मंजूर करायची विना अनुदानित शाळेमधून अनुदानित शाळेमध्ये शिक्षक बदली करताना मागच्या तारखेच्या नियुक्त्या बॅक डेटेड दिलेल्या अध्यक्ष महोदय या शासनाच्या तिजोरीचा फार मोठं नुकसान झालेलं आहे महोदय एक शिक्षण संस्था आहे वज्रेश्वरी शिक्षण संस्था या शिक्षण संस्थेचं एक ऑर्डर मी दाखवतो अध्यक्ष महोदय ही ऑर्डर दोन हजार बावीस मध्ये दिली गेली आहे पण त्याला अप्रुव्हल दोन हजार बारा पासून आहे दोन हजार बारा का तर तेरापासून टी ई टीची आहे म्हणून कुठलंही क्वालिफिकेशन नसताना दोन हजार बारा पर्यंतची मान्यता दिली गेली आणि करोडो रुपये शासनाच्या तिजोरीतून दिले गेले ज्यामुळे मोठा व्यवहार होता असं दोन हजार पेक्षा जास्त दिली आहे किती मोठा भ्रष्टाचार अध्यक्ष मोदय याची तुम्ही कल्पना करू शकत नाही अध्यक्ष मोदय नाईट शिक्षक शाळा आपल्याकडे नियम आहे एक व्यक्ती एक पगार घेऊ शकतो पण एक एक शिक्षक दोन दोन पगार घेत आहे सकाळी तो शाळेत जातो रात्री तो रात्र शाळेत जातो आपण जे उत्तर दिले अध्यक्ष महोदय ते उत्तर वाचून दाखवतो रात्र शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवा विषयक बाबी संच मान्यता इत्यादी परिपूर्ण धोरण निश्चित करण्यासाठी शासन निर्णय क्रमांक दिनांक सतरा एक दोन हजार बावीस अन्वय उच्चस्तरीय समिती गठित करण्यात आली आहे सदर समितीचे सदस्य सचिव विभागीय शिक्षण उपसंचालक मुंबई हे होते समितीने अहवाल सादर केले असून रात्र शाळांबाबत राज्याचे सर्व कश धोरण निश्चित करण्याची कारवाई सुरू आहे जर तुम्ही उत्तर देता अध्यक्ष महोदय की कारवाई सुरू आहे तर किती वर्षापूर्वी नियुक्ती देता आणि त्यांचे दोन दोन पगार चालू ठेवता एवढी मुजोरी कशी काय हा नाही का। रहा, एक दा, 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 मोदे। मी पाच मिनिटापेक्षा जास्त बोलत नाही विशेट है। एक मुख्याध्यापिका सहा महिने रोज जात होती सीसीटीव्ही फुक फुटेज तुम्ही बघू शकता पण तिला मान्यता दिली नाही एवढी शिक्षणांची रखडपट्टी केली जाते पैसा दिला नाही तर काम होत नाही मागील आठवड्यात आणि आता पण हे अधिकारी पूर्ण वेळ इथे उपस्थित आहेत कोविड मध्ये भरती बंद होती शासनाचा ऑफिशियल आदेश होता पण जेव्हा भरती सुरू झाली दोन हजार एकोणीस पासून उपाध्याय आता आपण प्रश्न विचारायच्या आपण सर्व माहिती आलेली आहे आपण या संबंधाने प्रश्न विचारा महोदय मंदिरच्या काळात ही शिक्षक मान्यता कशी दिली गेली नंबर एक बालहक्क आयोगाकडून सांगवे यांची चौकशी चालू आहे कारण धारावीमध्ये एका शाळेवरती फौजदारीचा गुन्हा चालू असताना त्याची मान्यता रद्द झाल्यानंतर सुद्धा याने त्या शाळेला मान्यता देण्याचं पाप केलं अध्यक्ष महोदय शासन निर्णय दहा सहा दोन हजार नुसार वैयक्तिक मान्यता तसेच शालार्थ मान्यता प्रणालीमध्ये नाव समाविष्ट करण्याची कार्यपद्धती देण्यात आली आहे तिचे उल्लंघन करून पद भरती केली जाते दहा ऑक्टोबर दोन हजार बावीस पर्यंत म्हणजे तीन महिन्याच्या मान्यता द्यायच्या होत्या पण शासनांनी दिलेली मुदत संपल्यानंतर सुद्धा संघवे सतत प्रस्ताव घेत राहिले आणि दोन हजार चोवीस मध्ये ही मान्यता देत राहिले हा एक घोटाळा यांनी केला आहे अध्यक्ष महोदय दोन हजार पेक्षा अधिक महोदय हे बघा आहे आता, आता प्रश्नाचे उत्तर घ्या आणि नंतर मग काही राहिले असेल तर आपण नंतर विचार पुन्हा संधी देतो मंत्री महोदय आता आपण आता हो अरे बाबा किती दहा मिनिटं पर्यंत ऐका ऐका अहो त्याचे उत्तर त्याचे उत्तर घ्या ना उत्तर घ्यायचे नाही का नाही आपण नुसतं आपण या ठिकाणी भूमिका मांडली आहे का ऐका आपण भूमिका मांडली भूमिका मांडल्याच्या नंतर आपण प्रश्न विचारले त्या प्रश्नाची उत्तरं पहिले मंत्र्याकडून घ्या राहिले असेल तर तुम्हाला पुन्हा संधी देतो नाही मंत्री मोदय चला मंत्री मोदय अरे पण जेवढे नाही नाही प्रश्न विचारण्याचे उत्तर घेऊ ना एक तुम्ही किती प्रश्न विचारले उत्तर आले पाहिजे ना उत्तर यायला पाहिजे ना प्रश्न महोदय तेरा वर्ष वर्ष हा अधिकारी एकाच विभागात आहे आणि आता सुद्धा त्यांनी जी बदली केली आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी प्लेसमेंट केली आहे आणि तो आता असा निरोप देतोय की तुमचे सगळे काम मी करू शकतो करून देतो तुम्ही प्रश्न विचारू नका अध्यक्ष मध्ये मला विचारायचं आहे आता तो जर महापालिकेत आहे महानगरपालिकेत आहे तर तो इथले काम कसे करू शकतो एवढी ताकद कशी माझा प्रश्न आहे एवढ्या प्रभावशाली महाभ्रष्टाचारी अधिकाऱ्याला तुम्ही त्वरित निलंबन करणार का त्याच्यावरती एसआयटी कारवाई करणार का कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शालार्थ शिक्षण घोटाळ्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदयाने एक एस आय टी इन्क्वायरी केली आहे त्याच्यामध्ये याचा समावेश केला गेला -के मंत्री महोदय <laughs> अध्यक्ष महोदय सन्मानिय सदस्य संजयजी उपाध्याय साहेबांनी जेवढे मुद्दे ठेवलेले आहेत किंबहुना आणखी त्यांच्याकडे जे काही मुद्दे असतील किंवा सभागृहाकडे पण काही मुद्दे असतील तर ते मुद्दे आपण द्या आठवड्याभराच्या आज चौकशी करून त्या चौकशीतना जे काही समोर येईल त्या ठिकाणी <hm <desserts> संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई केली जाईल अरे शांत बसा शांत अध्यक्ष महोदय उत्तर होऊ द्या <Kristen> उत्तर उद्या उत्तर उद्या <Pu -47> उत्तर उद्या उत्तर उद्या खाली बसा नाही नाही ना, ना। खाली बसा या ठिकाणी अरे उत्तर झाल्याशिवाय नाही उत्तर उद्या उपाध्याय बसा अरे खाली बसा उत्तर झाल्याशिवाय <acoustic performer> नाही अध्यक्ष महोदय आपण ऐका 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 जो काही मुद्दा आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे सन्माननीय सदस्य महोदयांना हे कोण ला शांत प्रश्न याने उत्तर घ्या हा प्रश्न येऊ नये म्हणून कोण कोण भेटायला गेलाय त्याची पण चौकशी केली जाईल आणि अध्यक्ष महोदय माझी आपल्याला विनंती आहे ऐका अध्यक्ष महोदय माझी आपल्याला विनंती आहे या विषयाच्या संदर्भामध्ये वरच्या सभागृहामध्ये आणि खालच्याही सभागृहामध्ये किती तारांकित प्रश्न आले किती वेळेस लक्ष दे लक्षवेधी लागले मी आता आपल्याला विनंती करत होतो की अध्यक्ष महोदय ही लक्षवेधी घ्या मी आपल्याशी या ठिकाणी विनंती करत होतो आणि म्हणून या सर्व गोष्टींची चौकशी केली जाईल आणि सन्माननीय सदस्य महोदयांनी जी काही एसआयटीच्या संदर्भामध्ये थांबा धामा थांबा हो एसआयटी मध्ये या त्यांनी जे काही मुद्दे ठेवलेले आहेत त्या मुद्द्यांची चौकशी एस आय माध्यमातून त्या ठिकाणी केली जाईल चला सन्मान्य सावरकर साहेब सावरकर साहेब अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय अरे अध्यक्ष महोदय सन्मान्य भुसे साहेब आपले सिनियर मंत्री आहेत अख्खी विधानसभेची जी व्यवस्था आहे ते हायजॅक करणं सपोर्टेज करण्याचा प्रकार आहे बाहेर विधिमंडळाच्या या लॉबीच्या बाहेर लोक चर्चा करून राहिले